मंडळी, बावीस सप्टेंबर पासून नवरात्रीला सुरुवात झाली आहे. नवरात्रीमध्ये घरोघरी घटस्थापना केली जाते. घटस्थापना केल्यानंतर रोजची देवपूजा करावी का किंवा देव हलवावे का, तसंच देवांना स्नान घालावं का, असा प्रश्न बऱ्याच वेळा विचारला जातो. तर रोजची देवपूजा करू नये. एकदा का घट किंवा अखंड दिवा लावला की मग देव हलवले जात नाहीत. बऱ्याच ठिकाणी घट बसवल्यानंतर देव हे हलवले जात नाहीत, कारण देव हे घटी बसतात असं म्हणतात. काही ठिकाणी फक्त कुलदेवीचा टाक हा घटी बसवला जातो आणि इतर देवतांना स्नान घातले जाते. परंतु तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या घरामध्ये जी काही परंपरा पूर्वापार चालत असेल त्या परंपरेनुसार तुम्ही करावं. काही ठिकाणी देव पहिल्या दिवशी विड्याच्या पानावर विराजमान करतात आणि मग पुन्हा नऊ दिवस देव हलवले जात नाहीत. तुमच्याकडे जर अशी पद्धत असेल तर नऊ दिवस देवांना स्नान घालू नये. आपण पंचोपचारे पूजा करू शकतो. हळदी कुंकू, दीपधूप, नैवेद्य, आरती करू शकतो. श्री स्वामी समर्थ.